सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे तो वास्तव असं आहे सभापती महोदय की दोन हजार पंधरा साली दोन हजार एकतीसची लोकसंख्या लक्षात घेऊन हे हे चौदा टी एम सी पाणी आरक्षित करण्यात आलेलं आहे. जुलै दोन हजार पंचवीसला मी स्वतः बैठक घेतली महापालिकेत जाऊन, आयुक्त आणि त्यांचे अधिकारी त्यांनी सुद्धा मान्य केलं की एकूण लोकसंख्येचा विचार करता सध्या पुणे महापालिकेचा आम्हालाही साडे चौदा टी एम सी दिलेलं पाणी हे बरोबर आहे, पण मग काही बावीस टी एम सी पाणी जे वापर होतो, अतिरिक्त पाण्याचा उच्च वापर होतो, याची जबाबदारी कोणी घ्यायची? कारण शेवटी शहात्तर लक्ष लोकसंख्या लक्षात घेऊन हे पाणी साडे चौदा टी एम सी मंजूर झालेलं आहे. त्यामुळे पाणी वाढीव मागणी आहे, बावीस टी एम सी पाणी द्यावं, परंतु त्यामध्ये महापालिकेकडून कोणत्या प्रकारच्या उपाययोजना होत नाही. सभापती महोदय, नियम असा आहे की ऐंशी टक्के पाणी जे वापरतो आपण ते रिसायकल करून नदी सोडलं पाहिजे, कारण वर सिंचनाचं पाणी आपण कमी करून बिगर सिंचनाचं आरक्षण वाढवलेलं आहे. महापालिकेत जर मी आता माहिती घेतली, मी स्वतः गेलो, सभापती महोदय वीस टक्के सुद्धा पाण्याचं रिसायकलिंग होत नाही. अशा वेळी फक्त पाण्याचा जो बेसुमार वापर सुरू आहे तर त्याच्यामध्ये मग पाणी नदी प्रदूषित होणं, पाण्याचं रिसायकलिंग न होणं, म्हणून जी कार्यवाही करण्यात आली जवळजवळ आता आठशे कोटी रुपयापर्यंतची थकबाकी महापालिका झालेली आहे. त्याच्यामध्ये काही दंडात्मक दंडात्मक कार्य दंडात्मक काही आपण आकारणी करतो ते संपूर्ण एम डब्ल्यू आर एच्या दिलेल्या गाईडलाईन्सप्रमाणे सभापती महोदय आपण करतो. हे काही जलसंपदा खात्याची याच्यामध्ये काही स्वतः काही आकारणी केलेली अशी वस्तुस्थिती नाही आहे. सन्मान्य सदस्य म्हणतात ते मागणी बरोबर आहे की मागणी पाणी वाढवून दिलं पाहिजे, परंतु आता तर नवीन आपण जो प्रस्ताव दिला आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यासाठी विशेष प्रयत्न करून सोळाशे कोटी रुपयाची योजना आता मंजूर केलेली आहे, ते टनल का टनल करून, तर ते काम झाल्यानंतर तर आणखीन पुणे महानगरपालिकेच्या पाण्याच्या बाबतीमध्ये सुधारणा होईल. हे जे खडकवासल्याच्या धरणामधून जे पाणी ड्रॉ होतं सभापती महोदय, पुणे महापालिका कुठल्या प्रकारची त्या ठिकाणी जी रक्कम अदा केली पाहिजे देत नाही. आज धरणाच्या व्यवस्थापनामध्ये धरणाच्या सुरक्षतेबद्दल सुद्धा फार मोठे प्रश्नचिन्ह आहेत. आज जर निधीच मिळाला नाही, पाणी वापर जेवढं पाणी आपण वापरतो त्याची जर निधी मिळाला नाही तर धरणाच्या सुरक्षतेबद्दलचा प्रश्न तयार होतो सभापती महोदय, कारण अन्यत्र त्याला कुठे निधी उपलब्ध होत नाही. म्हणून पुणे महापालिकेसाठी आम्ही एक टास्क फोर्स तयार केला होता. पुणे महापालिकेचे आयुक्त, आमचे ईडी, त्या टास्क फोर्सला त्या ठिकाणी काम देण्यात आलेलं आहे की तुम्ही स्वतः सर्वेक्षण करा, अभ्यास करा, ई टी पी प्लांट आवश्यकता आहे ते बसवा. कारण जी पुणे महानगरपालिकेची अवस्था आहे ती अन्य महानगरपालिकेची वेगळी नाही आहे. नाशिकची तीच अवस्था आहे, महा संभाजीनगरची तीच अवस्था आहे. बेसुमार पाणी वापरण्याच्या ज्या पद्धती सुरू झालेल्या आहेत, अकाउंटेबिलिटी नाही. सगळ्या सभापती महोदय, सन्मान सदस्य म्हणतात की एकशे चाळीस बरोबर ना, एकशे चाळीस. आज सभापती महोदय, आज पुणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकशे चाळीसच्या आगे साधारण जवळजवळ दोनशे पन्नास लिटर पाणी वापरलं जातं प्रति माणशी. म्हणजे हे जर विचार केला दोनशे पन्नास तर साडे एक कोटी लोकसंख्येला अनुसरून एवढं पाण्याचं जे साडे चौदा मी देतो तरी सुद्धा पूर्ण होणार आहे. पण याच्यामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता महापालिकेने उपाययोजना केल्या पाहिजे. महापालिका त्यामध्ये दुर्दैवानं त्यात लक्ष घालत नाही. जनतेची मागणी आहे पाणी दिलं पाहिजे वाढवून, त्याबद्दल शेवटी आपण विचार करू. परंतु या ह्या ज्या उपाययोजना मी सभापती महोदयाचा उल्लेख केला ते मग महापालिका का करत नाही, खरा प्रश्न उप उपस्थित होतोय. आणि त्या संदर्भात आम्ही स्वतः नगरविकास विभागाला पत्र लिहिलं आहे. आमच्या अपर मुख्य सचिवांनी आता जवळजवळ सहा पत्र लिहिले आयुक्तांना, हे उपाययोजना करा ह्या पैशासंदर्भात रिकव्हरीच्या. म्हणजे तर महापालिकेकडून सभापतीमध्ये उत्तरसुद्धा येत नाही की आम्ही अमुक अमुक उपाययोजना करतोय, आम्ही काय करतोय. तरी ठरवलं आहे की आम्ही पाहिजे तसं पाणी वापरणार आणि तुम्ही काय कारवाई करा असं दिस म्हणजे कोणा एकूण जी माझी सन्मान सदस्यांना माझी विनंती आहे की आपणच जरा पुढाकार घेऊन महापालिकेसंदर्भात एक बैठक लावा, म्हणजे आपल्याला या सगळ्या काहीतरी आम्हाला काही मार्ग तरी निघेल सभापती महोदय.